भाऊ, विधानसभेचे जे आहे तयारी सगळीकडे सुरू आहे. तुम्ही महायुतीसोबत जाणार आहात की महाविकास आघाडीसोबत जाणार आहात की
महाशक्ती, महाशक्ती.
स्वतंत्र तुम्ही लढणार आहात? आणि किती जागांवर तुम्ही लढणार आणि कधीपर्यंत जाहीर करणार आहात?
288. जागा आता जाहीर करू ना. उद्या आमची संभाजीनगरला बैठक आहे. बैठक झाल्यानंतर समोरची आता रचना करू, कशा पद्धतीने समोर जाता येईल.
आता घडामोडी बघतो आहोत, कालच अमित शहा आले आहेत, महाराष्ट्र दौऱ्यावर आहे, आज पण आहेत, कसं बघता यावर?
त्यात काय नवल आहे?
त्यांनी 45+ जागा जिंकण्याचा निर्धार केला आहे.
विदर्भात.
त्यांनी लोकसभेत तसाच निर्धार केला होता, ते सक्सेस झाले नाही. महाराष्ट्र आहे ना हा, गुजरात थोडा आहे.
हो, वित्त आणि महसूल विभागाचा घोळ डावलून चंद्रशेखर बावनकुळे यांची संस्था असलेल्या कोराडी देवस्थानला 5 कोटी रुपयाची जागा जी आहे ते नाममात्र दरात देण्यात आली आहे. त्या ठिकाणी नर्सिंग कॉलेज वगैरे उभारण्यात आले.
हेतू चांगला असेल तर काही हरकत नाही.
मात्र ते धर्मामध्ये बसत नाही असा उल्लेख वित्त आणि महसूल विभागाने केलेला आहे.
का चांगल्या हेतूसाठी नियम तर कधी कधी, त्यात काय विशेष आहे? अशा कितीक जागा बळकवल्या काँग्रेसवाल्यांनी, भाजपवाल्यांनी पण.
हो, कधीपर्यंत फायनल करणार आहात तुम्ही 228 जागा, 88 जागा?
आणि 288 जागेची लिस्ट आता इतक्या लवकर काही फायनल होणार नाही. पण मला असं वाटतं का उद्याची बैठक झाल्यावर समोरचं आम्ही सांगू कशा पद्धतीने.
हो, काल अमित शहांनी बैठक घेतली आणि मिशन 45चा फॉर्म्युला महायुतीसाठी दिलेला आहे आणि त्यात तुमची देखील जागा आहे.
आमची महाशक्ती आहे, युती नाही ना आघाडी नाही, सरकार हम बनाएंगे.
काल संजय राऊत असं बोलले आहे की एकनाथ शिंदे यांचा एन्काउंटर लवकरच जनता करणार आहे.
संजय राऊत ते आता आकाशवाणी केंद्र आहे शिवसेनेचं, त्यांना रोज बोलावं लागतं, त्याच्यानं ते बोलत राहतात काहीतरी.
अक्षय शिंदेच्या एन्काउंटरवरून जे आहे ते आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेला आहे. विरोधक टीका करताना सरकारकडून त्यांना दुतोंडी साप म्हटलं जातं.
कुणाला?
अक्षय शिंदेवरून सरकार आणि विरोधक दोघांमध्ये एकामेकांवर टीका सुरू आहे. सरकार कडून त्यांना विरोधकांना दुतोंडी साप म्हटलं जातं, तर विरोधक या सगळ्या एन्काउंटरवर संशय घेतात.
मला त्याच्यातली काही कल्पना नाही आहे, कल्पना नाही आहे.
अहो तुम्ही कसं बघता, एन्काउंटर झालेला आहे अक्षय शिंदे,
मी काय म्हण कधी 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 झालेलं आहे मला कल्पना नाही.
2 दिवस झाले.
आम्ही इथं शेती खेड्यात राहतो, गावखेड्यात, TV पाहतच नाही. हां.
भाऊ, बदलापूर एन्काउंटर काल ट्विटरवर एक ट्रेंड चालला, #देवाभाऊचा न्याय, त्यावरती देवेंद्र फडणवीस यांचे सिंगमचे पोस्टर वगैरे वगैरे असं ट्रेंड चालला, काय सांगा?
अरे पोलीस स्टेशनमध्ये जर जाऊन पाहिले ना, 75% ठाणेदार हे बगर पैशात कामच करत नाही या राज्यात. महाराष्ट्र सोडा, नागपूरचे जरी आपण पोलीस जर पाहिले तर किती लोकांना त्रास आहे, कशा पद्धतीनं त्याच्यावर कारवाई होते, याचं तर खरं तर एखाद्यानं PhD करावं. कुठं वचक आहे, कुठल्या मंत्र्याचा वचक आहे महाराष्ट्रात? कुठलं खातं सांगा मला कधी अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांना न्याय देणारं आहे असं एखादं खातं सांगा. काल मला मॅसेज आहे, एका अपंगाकडून 2000 रुपये, 200 रुपये ते चारित्र्याचा दाखला मिळवायसाठी 100 रुपये पण पोलीस घेतात. 75%, 25% जे चांगले आहे ते बिचारे बाहेर फेकले गेले, जे करप्ट आहे त्यांना व्यवस्थित पोस्ट दिल्या गेल्या राज्यामध्ये.
भाऊ, प्रकाश आंबेडकर आणि वेदांत परब तुम्ही सोबत घेणार आहे का आणि किती जागावर लढणार आहे?
तर ते आम्ही नाही ठरवणार, ते इतर मोठ्या लोकांसोबत बोलण्याचं काम राजू शेट्टी आणि संभाजीराजे करेल. मी ग्राउंडवरचं काम पाहिल.
हो, आज अमित शहा कोल्हापुरात आहे आणि राजू शेट्टी काळे झेंडे दाखवणार असताना पोलिसांनी त्यांना नोटीस दिलेली आहे, आंदोलन करू देणार नाही.
मला असं वाटतं का पोलीस त्यांचं बळ वापरावं, आम्ही आमचं बळ वापरू.
तुम्ही सहमत आहे काळी झेंडे दाखवणं?
दाखवायलाच पाहिजे. इथं सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, तुमच्या दुधाला भाव नाही. लाडकी बहीण देतोय आपण, लाडका कर्तबगार भावाचं काय, कर्तबगार बहिणीचं काय, त्याच्यासाठी काय आपण करतोय? ठीक आहे.
या ना. बच्चू, बच्चू, दोन.